पिंपळगाव बसवंतमध्ये भक्तिभावात नवरात्रोत्सव संपन्न. 9 दिवसांची आराधना, सांस्कृतिक कार्यक्रम आणि लकी ड्रॉ स्पर्धा उत्साहात पार पडल्या. माजी सरपंच भास्करराव बनकर व मान्यवरांनी केले बक्षीस वितरण. पिंपळगाव बसवंत येथे स्वर्गीय बाळासाहेब बंदरे प्रतिष्ठानतर्फे आयोजित नवरात्रोत्सव भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. 9 दिवस देवीची आराधना, सांस्कृतिक कार्यक्रम आणि अखंड भक्तिमय वातावरणानंतर महाआरतीने उत्सवाची सांगता झाली. यावेळी बक्षीस वितरण व लकी ड्रॉ स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. पिंपळगाव बसवंतचे माजी सरपंच भास्करराव बनकर, युवा नेते गणेश बनकर आणि मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित केदारनाथ व मान्यवरांनी मार्गदर्शन करून उपस्थितांना प्रेरणा दिली. भक्तिरस, आनंद आणि सामूहिकतेने सजलेला हा नवरात्र उत्सव गावासाठी खऱ्या अर्थाने अभिमानाचा ठरला.
आणि तुम्ही ज्या पद्धतीने हा कार्यक्रम केला, भविष्यातही तुम्ही या परिसरासाठी इतरही उपक्रम राबवावे आणि जनतेचे काही प्रश्न असतील, प्रश्न काही काही सोपे असतात पण ते सुटले जात नाही. एखाद्याचं रेशन कार्ड मिळत नाही, एखाद्या विधवेला पेन्शन मिळत नाही, श्रावणबाळ योजनेचा फायदा मिळत नाही. अशा पद्धतीने जर आपण बाळासाहेब बंदरे सभागृहामध्ये जर तुम्ही आम्हाला दोघांना बोलवलं तर एक चांगला कॅम्प येत्या 8-10 दिवसामध्ये मंगेश पुढाकार घ्या आणि खऱ्या अर्थाने उत्सव साजरे होत राहणार आहे. पण जी गरज आहे, जसं मागच्या आठवड्यामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये एका कॅम्पचं आयोजन केलं, अनेक महिलांना अनेक गरिबांना त्याचा फायदा मिळाला. म्हणून मला अनेक वेळा कधी कधी फोन येतात की नाना मला रेशन कार्ड मिळत नाही, रेशन कार्ड काढायचं तर 3,000, 5,000, 6,000 रुपये. किंबहुना एखाद्या विधवेचं पेन्शन बंद झाली असेल ती चालू झाली पाहिजे. अशा अनेक योजना आहेत या आपण सर्वसामान्यांना दिल्या तरच खऱ्या अर्थाने आपण असं समजूया की आपण हा नवरात्रोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला. आपण मंगेश शिरसाट असतील, नानाभाऊ असतील, समाधान असेल, तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कम उभं राहू. एवढंच आजच्या या दिवशी मी आपल्याला आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा, सदिच्छा.
तसंच आमचा तरुण सहकारी समाधान भाऊ आहिरे युवा मंचाच्या वतीनं पिंपळगाव येथे स्वर्गीय नामदेवराव भाऊ बनकर या पवित्र ठिकाणी पहिलेच वर्ष इतक्या मोठ्या थाटामाटात आगमन सोहळा त्या ठिकाणी आपण सर्वांनी पिंपळगावकरांनी अनुभवला. रॉकस्टार नावाचा बँड या पिंपळगाव शहरामध्ये प्रथमच दाखल झाला. एक हवा संपूर्ण परिसरामध्ये समाधान असेल, नानाभाऊ असेल, आमचा मित्र मंगेश असेल, या सर्वांनी त्या ठिकाणी तयार केली. थेट निफाड फाट्यापासून निघाली गलचौक इथपर्यंत इतका मोठा जनसमुदाय उसळला. गेले 10 दिवस आपण सातत्याने आई भगवतीची सेवा करत होतो. उद्याचा दसरा, त्याच्या आपल्या सगळ्यांना माझ्या मंदिर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण 10 दिवसामध्ये आज त्याचा नवमी आणि दशमी एकत्र आली, उद्या दसरा आहे. आपण 10 दिवसामध्ये जी जी सेवा करते ना शक्य असेल ती करण्याची भूमिका आपण ठेवली. इथून पुढच्या कालखंडामध्ये आपण समाजाच्या प्रती जे जे आपलं देणं लागतं ते करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी ठेवाल अशा अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्यांना मनापासून परत एकदा नवरात्राच्या शुभेच्छा देतो.
स्वर्गीय बाळासाहेब बंदरे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने व समाधान भाऊ अहिरे युवा मंचच्या वतीने आज जो नवरात्र उत्सव साजरा झाला आहे, त्यामध्ये 10 दिवसात आपण विविध कार्यक्रम घेतले. त्या कार्यक्रमामध्ये सर्व लहान बाळगोपाळ असेल, माझे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, सर्व मित्र परिवार असेल, तसेच पंचक्रोशीतील सर्व महिला बंधू भगिनी सगळ्यांनी जो सहकार्य केलं, प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार मानतो.
सर्वात प्रथम जे आगमन झालं ते आजपर्यंत पिंपळगावमध्ये एवढी मोठी गर्दी नव्हती, ती रॉकस्टार बँडनी खरंच धमाल करून टाकली. आणि स्वर्गीय बाळासाहेब बंदरे प्रतिष्ठान तसेच आयोजक समाधान भाऊ अहिरे युवा मंच यांच्या वतीने जो आगमन सोहळा झाला तो खरोखर पिंपळगावमध्ये अतिशय जल्लोषात झाला. त्यानंतर रोज इथे दांडिया स्पर्धा असते, महिलांसाठी मोठा उपक्रम आहे तो. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी संगीत खुर्चीचा कार्यक्रम होता, त्यांना लहान गटामध्ये सायकल वाटप केली मुलांमध्ये, तसेच मुलींमध्ये सुद्धा सायकल वाटप कार्यक्रम झाला. त्यानंतर काही मुली होत्या त्यांच्यामध्ये संगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, त्यांना मेकअप किट देण्यात आले व महिलांमध्ये संगीत खुर्चीच्या याच्यामध्ये पैठणी देण्यात आली. त्या पैठणीचे मानकरी गुडिया आनंद भंडारे या होत्या. तसेच लहान मुलींमध्ये सेजल बाळासाहेब गांगुर्डे हिने तिला सायकल पारितोषिक मिळालं. तसेच जगतापला समीर जगताप त्याला सायकल मिळाली. व उद्याही आपण 10 पैठणी काढणार आहोत. तर असा 10 दिवसाचा प्रोग्राम होता.
समाधान भाऊ आयरे, नाना भाऊ जाधव, मंगेश भाऊ शिरसाट, आपले मंडळाचे अध्यक्ष राजा भाऊ, त्याच्यानंतर विशाल भाऊ यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेल की अशाच प्रकारे जो या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही जी योजना राबवली, किंबहुना जे प्रयत्न केले, सर्वसामान्य सर्व कुटुंबांना, सर्व पंचक्रोशीतील सर्व सदस्यांना एकत्र करून जो आनंद उत्सव साजरा केला आणि सर्वांच्या मनामध्ये जो आनंद द्विगुणित केला, असाच आनंद कायमस्वरूपी येणाऱ्या वर्षामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी तुम्ही राबवा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.